कशा आहेत मित्रांनो, आता शंभर फुटीला एक दहीहंडी गोपाळ आहे, तिथं मी आलेलो आहे. आता बघूया इथं थर लावत आहेत.
बाजूला राहतील.
आणि अशा पद्धतीने आता बघा हे गोपाळ बालगोपाळ चढत आहेत, थर लावत आहेत. पहा थरारक किती थर लावतात, एक दोन तीन आणि चार, चार थर लावलेले आहेत. निसटलेला आहे.
आदर्श लगेच आदर्श
आदर्श गोविंदा पथक आता थर लावत आहेत.
लहान लहान मुलं चार थर लावणार आहे, पाच थर, पाच थर. एक आदर्श रहिवासी आदर्श गोविंदा पथक यांना विनंती आहे की त्यांना पहिली संधी द्या. बाल
हॅलो, लगेच आपण थर लावायला सुरुवात करायची आहे. सेफ्टी बेल्ट लावून
सर्वांनी जोशने म्हणायचं आहे यांच्या मागे.
हे आहे शंभर फुटी रस्त्यावरील बाळगोपाळ. हा आहे बाळगोपाळ,
सर्वांनी टाळ्या वाजवा.
मस्तपैकी थर लावत आहेत बघा. हे आहे कल्याणचं दृश्य, कल्याण शंभर फुटी रोड, यस मार्टच्याच बाजूला. पहिला थर लावलेला आहे, दुसरा लावलेला आहे, तिसराही लावलेला आहे. बघूया चौथा थर लावत आहे बालगोपाळ.
हॅलो,
बघा हे पाचवा थर लावत आहेत आता.
क्या बात आहे, सुंदर असं.
पाचवा थर बघा, हे बाल लहान लहान आहेत, पाचवी सहावी चौथी. बघा, अरे तेवढ्यात मस्त प्रयत्न केलेला आहे बघा.
खूप छान. बाळ गोविंदा पथक खूप छान सुंदर असं मनोरमा करतून त्यांनी सगळ्या मुलांना आदर्श दिलाय.
खेळाचा खेळ करू नका. गोविंदाला शिकवायची गरज नाही.
जय हनुमान मन जय हनुमान म- गोविंदा पथक कल्याण पश्चिम येथून एक गाडी आलेली आहे. आता काही यातील गोविंदा उतरत आहेत, बघू शकता. गोविंदा उतरल्यानंतर आता इथेच म्हणजे जात आहेत. आता थर लावत आहेत तिथं. पाऊस पण खूप येतोय. हा बघा, हे बघू शकता, मोठा गोविंदा पथक आहे.